नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया कांदा पोहे. कांदा पोहे बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते हे बघूया. इथे घेतलेले आपण दोन कांदे, इथे कोथिंबीर, इथे घेतलेली चार ते पाच हिरवी मिरची, इथे घेतलेले एक छोटा चम्मच साखर, इथे घेतलेले दोन चम्मच शेंगदाणे, इथे घेतलेले अर्धा लिंबू, कढीपत्ता आणि एक वाटी पोहे. पोहे स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतलेले. चला तर आता आपण पोहे बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे एक कढई घेतलेली, कढईमध्ये घालूया तेल. तेल छान गरम करून घेऊया. हे बघा तेल गरम झालेले, त्याच्यामध्ये टाकूया आपण शेंगदाणे. शेंगदाणे छान गोल्डन ब्राऊन करून घेऊया. शेंगदाणे गोल्डन ब्राऊन झालेले, चला तर आपण सर्व शेंगदाणे काढून घेऊया. शेंगदाणे काढून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये घालूया मोहरी, त्यामध्ये घालूया जिरं, कढीपत्ता, त्यामध्ये घालूया कांदा. कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्याच्यामध्ये घालूया हिरवी मिरची आणि छान असं परतून घेऊया. त्यामध्ये घालूया हळद. हळद छान अशी परतून घेऊया. हे बघा हळद छान परतली आहे, त्याच्यामध्ये घालूया पोहे. त्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि छान असं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये घालूया शेंगदाणे, थोडीशी साखर, कोथिंबीर आणि लिंबू आणि छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा छान असे पोहे आपले तयार झालेले आहेत. चला तर तुम्ही सुद्धा या गरमागरम पोहे खायला. बाय.